ग्रामदैवत श्री तुकाई मंदिर इटकरे येथे आज मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी यात्रा मोठ्या भक्तिभावाने पार पडली. इटकरे गावातील श्री तुकाई मंदिर राष्ट्रीय महामार्गाच्या पश्चिमेला डोंगराच्या कुशीत वसले आहे. निसर्गरम्य अशा या तुकाईची यात्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी असते. देवीची पालखी सजवून गावात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते व डोंगरामध्ये असलेल्या मंदिरापर्यंत ती आणली जाते. गावातील तसेच पंचक्रोशीतील खूप भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या दिवशी महाप्रसादाचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आयोजन केले जाते. श्रावण महिन्याच्या मंगळवार व शुक्रवारी या दिवशी ह्या देवीचे दर्शनासाठी अनेक भक्त येतात. यात्रा कमिटीचे सदस्य सुरेश पाटील, संदीप पाटील, मयूर पाटील, सागर पाटील, हनुमंत कुंभार, संजय पाटील तसेच ग्रामस्थांनी यात्रेचे नियोजन केले आहे.
नमस्कार, मी तुकाई यात्रा कमिटीचा सदस्य संदीप पाटील. आज या ठिकाणी आपल्या तुकाई यात्रेनिमित्त सगळे भक्त मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी इथं मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होतात आणि यात्रेचं नियोजन केलं जातं. तर त्यासाठी आम्ही सुरुवातीला सकाळी देवीची पालखी गावातून वाजत गाजत इथं मंदिरापर्यंत आणली जाते. त्यानंतर दिवसभर भाविक भक्तांची ये जा दिवसभर चालू असते. त्याचबरोबर त्याकरता आम्ही भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे. दिवसभर महाप्रसाद सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत प्रसाद चालू असतो. इथं भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं इथं देवीची पूजा आराधना करण्याकरता इथं उपस्थित राहतात. ही देवी इटकरची ग्रामदैवता असल्यामुळे तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं आणि आमच्या गावातील ज्या सुवासिनी मुली ज्या बाहेर गावी गेलेल्या आहेत त्यासुद्धा मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहतात आणि देवीचं दर्शन प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी केलं जातं. पण आम्ही जत्रा मात्र शेवटच्या मंगळवारी करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.